बीड जिल्ह्यामध्ये महाआघाडीचे उमेदवार उभे आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहेत आणि आज या ठिकाणी आमचा ओबीसी बहुजन पार्टीचा यशवंत अण्णा गायके हे या ठिकाणी आम्ही उभे केलेले आहेत. आणि म्हणून मी बीड जिल्ह्यातील जनतेला मी आव्हान करतो, जात पात धर्म पंथ ओबीसी मध्ये आपल्या नाहीये, ओबीसी हीच आपली जात आहे. आणि म्हणून आपण यशवंत अण्णा गायके यांच्या पाठीशी सर्व ओबीसीनं, एस टीनं, एस सीनं, व्हीजेएनटीनं, भटक्या विमुक्तानं, बारा बलुतेदारांनी, आलुतेदारांनी त्यांना प्रचंड पाठिंबा द्यावा आणि यशवंत अण्णा गायके हे लोकसभेमध्ये ओबीसीचा आवाज बुलंद करतील. आमची सर्वात पहिल्यांदा मागणी या लोकसभेमध्ये आमचे उमेदवार गेल्याबरोबर पहिली मागणी करणार, ओबीसीची जातनिहाय जनगणना करा. ओबीसीची जातनिहाय जनगणना केली ना, सर्वांचं पितळ कोण कुठे सगळं उघडं पडतंय. कोणी म्हणतंय आम्ही पस्तीस चाळीस टक्के आहोत, कोणी म्हणतंय कितीतरी आहोत. आम्ही म्हणतो की आम्ही साठ टक्के असून बी आम्हाला तुम्ही नाही म्हणता. आणि म्हणून या महाराष्ट्रातला हा ओबीसी समाज हा पूर्ण हे आम्ही चौदा लोक उभे केलेले आणि ज्यांना पाठिंबा दिलेले यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहतील, त्यांना लोकसभेमध्ये पाठवतील आणि ओबीसीचा आवाज बुलंद करतील, अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही हे उभं केलेलं आहे.
भुजबळ साहेब, तर तुमचे नेते ते असताना तुम्ही वेगळं लढताय आणि भुजबळ साहेब तुमची सभा वगैरे एखादी घेणार आहेत का? तर ओबीसी एक राहायला पाहिजे ना. मग भुजबळ साहेब एकीकडं, नेते एकीकडं, तुम्ही एकीकडं, असं कसं चालतंय?
त्याचं कारण भुजबळ साहेबाला काही अडचण आहे, काही अडचणीमुळं ते ओपन आमच्याकडे येऊ शकत नाहीत. त्यांनी सांगितलं की तुम्हाला सुरुवातीला मी बोललो की त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलाय, आम्ही तो पक्ष काढलाय, त्यांचा आशीर्वाद घेऊनच काढलाय.
ती फाटाफूट नाही का?
नाही नाही, फाटाफूट नाही म्हणता येणार, फाटाफूट नाहीये, कारण त्यांनी पाठिंबा आम्हाला दिलेला आहेच, अंतर्गत आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, जाहीर त्यांना आम्हाला पाठिंबा देता येत नाही, ते काही अडचणीमध्ये आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
मुंडे सर, मुंडे सर, काही दिवसापूर्वी.
ओबीसीच्या ओबीसीच्या हक्कासाठी ओबीसीच्या हक्कासाठी तुम्ही चौदा जागा जाहीर केल्या जागा त्या ठिकाणी पाठिंबा.
याच ठिकाणी फक्त ओबीसी वाचला जाणार आहे आणि इतर मतदारसंघामध्ये नाही.
प्रश्न असा आहे, आमच्या ओबीसी बहुजन पार्टीचा जन्मच महिन्या दीड महिन्यात झाला. आता आम्हाला अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस जागा लढायच्या होत्या, पण तिथपर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. प्रभावी कॅन्डिडेट आमच्याकडे मिळू शकले नाहीत. आमच्याकडे जवळजवळ पस्तीसच्या जवळपास कॅन्डिडेट आम्हा आमच्याकडे उपलब्ध झाले होते. तर बाकीचे जे म्हणाले की आमची आर्थिक परिस्थिती बरोबर नाही, आम्ही काही लढू शकत नाही, म्हणून आम्ही जेवढे सशक्त कॅन्डिडेट आहेत, उमेदवार आहेत, अशांना चौदा जणांना उभं केलं आहे आणि सहा सात ठिकाणी आम्ही पाठिंबा दिला.
काही दिवसापूर्वी बीडमध्ये एक राजकीय मेळावा झाला होता. त्या मेळाव्यामध्ये पंकजा मुंडेंना समर्थन देण्याची भाषा केली होती आणि ती भाषा बोलणाऱ्यांपैकी एक जण आपण आपले उमेदवार म्हणून आज जाहीर करा. नेमकं पंधरा दिवसात एवढं मतपरिवर्तन कुणामध्ये हे काय?
नाही, प्रश्न असा आहे, पंकजा मुंडेला आमच्या ह्याच्यामधून कुणा पाठिंबा दिलेला नाही. जे आमचे धनगर समाजाचे नेते आहेत, आता काल मेळावा झाला परळीला, परळी वैद्यनाथला, जवळजवळ हजार बाराशे धनगर समाजाचे नेते जिल्ह्यातले आले होते. त्यांनी एकमुखी पाठिंबा यशवंत अण्णा गायकेंना जाहीर केला आहे. तिथल्या स्थानिकच्या वर्तमानपत्रामध्ये बी आलेलं आहे, जाहीर केलेला आहे. त्याच्या अगोदर एखादा कोणी धनगर समाजाचा नेता जर कोणी म्हणाला असेल की आमचा पाठिंबा आहे, त्याचा वैयक्तिक वैयक्तिक होईल.
थोडं करेक्शन करतो.
ऐकाय का ते सांगतो.
एक मिनिट, एक मिनिट.
ज्या वेळेस बालासाहेब दोडतलेने जो मेळावा बोलिला होता अंबाजोगाईला, त्या मेळाव्यामध्ये ते सर्व जेव्हा पंकजांना पाठिंबा द्यायचा का बजरंग बाप्पाला पाठिंबा द्यायचा असं माईकवर ते बोलल्या गेले. कोण बोलल्या गेला? दोडतले, बालासाहेब दोडतले बोलले गेले. त्याच वेळेस यशवंत अण्णा गायकेनी तिथं विरोध केला आणि विरोध करून स्वतः पंकजाताईला ते बोलले. त्याच्या हातातून माईक घेतलं स्वतः ह्यांनी आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आम्ही तुम्हाला पाठिंबा कशाबद्दल द्यावा, तुम्ही आमच्या ओबीसीच्या ह्या आंदोलनामध्ये कुठे होता? ओबीसी आंदोलनामध्ये एका ठिकाणी तरी आलाव का? जिल्ह्यातल्या तरी आलाव का? धनगर समाजचे आमचे एवढे अधिवेशन म्हणजे मेळावे झाले, याच्यामध्ये तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला का? त्यामुळं आम्ही तुम्हाला पाठिंबा कशाबद्दल द्या? आमचा आमचा आम्हाला धनगर समाजाचा माणूस उभा करायचा आहे, असं त्या मेळाव्यामध्ये झालं. आणि म्हणून दुसरा मेळावा जो काल परळी वैद्यनाथला झाला, त्या मेळाव्यामध्ये यशवंत अण्णा गायकेंचं नाव सर्वांनी एकमुखानं जाहीर केलं. या ठिकाणी आमचे डॉक्टर आहेत तिथं, डॉक्टर भगवान सर्वदे, भगवान सर्वदे हेही काल त्या तिथल्या मेळाव्याला होते सगळे. म्हणून मला बाकीच्या ह्याच्यात जायचं नाही. उलट उलट हा जो उभा केलेला जो आम्ही उमेदवार आहे मोठ्या मनाचा आहे, मोठ्या दिलाचा आहे. त्यांनी सांगितलं, बाळासाहेब दोडतले तुम्ही जर उभा राहत असाल धनगर समाजचा म्हणून तर माझ्या परीने जेवढी तुम्हाला दहा पंधरा लाख रुपये मदत करायची, पंचवीस लाख नेट ते पाच लाख रुपये घेऊन गेले आणि वीस लाख तुमचा फॉर्म भरल्याच्या नंतर मी तुम्हाला देतो, सगळ्या आपल्या धनगर समाजाच्या समोर देतो, धनगर समाजाच्या सगळ्या बांधवासमोर देतो. पण त्यांनी तो जेव्हा इकडे इकडे बोलाबोली केली तेव्हा मान्य नाही आणि म्हणून तिथं फार मोठा धिंगाणा झाला. आता मला पुढे काही सांगायला लावू नका, फार धिंगाणा झाला. त्यांनी सगळ्यांनी केलं, धनगर समाजाच्या नेत्यांनी केलं, समाजाच्या नेत्यांनी, आणि त्या ठिकाणी हे क्लिअर झालं.
तुमचं नेमकं टार्गेट कोणतं आहे तुमचं तुमच्या पक्षाचं जे आहे, तर आता तुम्ही जो नवीन पक्ष आहे म्हणता आणि तुम्ही बांधणी केलेली आहे महाराष्ट्रभर नवीन पक्षाची तुमच्या, तर तुमच्या पक्षाचं जे टार्गेट आहे ते भाजप आहे का अजितदादाची काँग्रेस आहे का राष्ट्रवादी काँग्रेस आहे का काँग्रेस पार्टी आहे का वंचित बहुजन आघाडी आहे? नेमकं टार्गेट कोणतं आहे? काय टार्गेट आहे, कोणाला झोपवायचं ते?
आमचं टार्गेट कोणतंच नाही. आम्हाला आमचं आमचंच टार्गेट आमच्या आम्हाला करायचं ना, आम्हाला निवडून यायचं आहे. आम्हाला आमच्या या आंदोलनामध्ये सर्व या पक्षांनी, मग एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, शरद पवार असतील, त्यांच्याविषयी तर न बोललेलं बरं, उद्धवराव ठाकरे साहेब असतील, या सर्वांनी, काँग्रेस पक्ष असेल, या सर्वांनी आमच्यावर जेव्हा तिथं आघात होऊ लागला, अधिवेशनामध्ये एकमुखी ठराव झाला, तेव्हा आमच्या ओबीसीच्या या आरक्षणाबद्दल आम्हाला कोणत्याही पक्षानं पाठिंबा दिला नाही. एकमेव ज्याला नर म्हणू आम्ही, त्याला मर्द म्हणू आम्ही, फक्त छगन भुजबळ साहेब एकटे त्या ठिकाणी बोलत होते, एकटे त्यांना विरोध करीत होते. हे या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आमचे माणसं उभे केलेले. आम्हाला कोणाला पाडायचे नाही ना कोणाला आणायचे नाही, आमचे आम्हाला यायचं आहे. आमच्या
नाही, आता ओबीसी मतदान डिवाइड झाल्यानंतर पंकजाताई जी ओबीसी आहे तर मग ती पडणार नाही का? ओबीसी डिवाइड झाल्यावर तुम्ही तिथे विजयी मतदान तिथून गेला म्हणजे पंकजाताई पडेल का?
ओबीसी ओबीसीच्या पंकजाताई ह्या ओबीसीच्या आहेत असं मला वाटत नाही. याचं कारण जर त्या ओबीसीच्या असत्या तर जे एवढे एल्गार आंदोलन झाले ओबीसीचे, त्या आंदोलनामध्ये त्या आल्या असत्या, त्या ओबीसीच्या बाजूनं बोलल्या असत्या, एकाही स्टेजवर जर त्या आल्या असत्या, बोलल्या असत्या एक दोन ठिकाणी, तर आम्ही जरूर त्यांना पाठिंबा दिला असता किंवा त्यांचा पाठिंबा आम्ही घेतला असता. पण त्यांना आमच्या ओबीसी जो आमचा हक्क आहे या हक्कामध्ये त्यांना म्हणण्याचा अधिकार नाही.
आपण आता भुजबळांचा, पण ज्यावेळेस समाजाच्या अस्तित्वाची लढाई आली त्यावेळेस ते नर आणि मर्दाला व्यक्तिगत अशा काय अडचणी आहेत, अशी कोणती भीती?
ते अडचणी आता व्यक्तिगत मी सांगणं बरोबर नाही.
मग समाजापेक्षा एवढ्या
नाही नाही समाजापेक्षा नाही. आता आता समाजाच्या ह्याच्यामध्ये समाज आता उभा राहिलेला आहे, ओबीसी बहुजन पार्टी उभी राहिलेली आहे, आम्हाला त्यांचा आशीर्वाद झालेला आहे. उद्या ते जर समजा नाशिकमधून उभा राहिले, कोणत्याही पक्षातर्फे असो, आज आम्ही जसं छत्रपती शाहू महाराजांना जे उभा राहिलेत तिथं आम्ही सांगितले की आम्हाला कोणत्या पक्षातर्फे उभा राहिले आम्हाला माहीत नाही, पण शाहू महाराजांनी आम्हाला सुरुवातीला आम्हाला O B C, S C, S T हे आरक्षण दिलं म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिला. आता आमचे नेते कोणत्या पक्षात आहेत कुठे ते आम्हाला माहीत नाही, आम्ही त्यांना विचारणार नाहीत. पण आमच्या ओबीसीचे नेते ओबीसीचे नेते उद्या जर ते नाशिकमधून त्यांचं आम्ही ऐकायलो टी व्हीवर, आता मिळतंय का नाही मिळतंय आम्हाला माहीत नाही, जर तिथून त्यांना जर उमेदवारी मिळाली मग तो कोणत्या पक्षाचे असो नसो आम्हाला देणं घेणं नाही. आम्ही आमच्या नेत्यासाठी आम्ही तिथं जाहीर पाठिंबा देऊ, उलट आम्ही त्यांच्या प्रचाराला जाऊ, कारण भुजबळ साहेब आमचे नेते आहेत, आमचे ज्येष्ठ आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी हे करू.
आपले आता प्रस्ताव तो पण चुकणार आहे.
ते भविष्यातलं काय सांगता येते, भविष्यातलं तुम्हालाही कळणार नाही, मला बी कळणार नाही.
दोन तीन फॉर्म भरा म्हणजे एखादा चुकला तरी.
अहो आम्ही काही एवढे वेळे नाहीत ना, दोन चार फॉर्म भरणार आहे.
वेळेत तिथं पण नव्हतं ते.
प्राध्यापक टी पी मुंडेंना चाळीस वर्षापासून राजकारण करतोय, त्यांना माहीत आहे की निवडणुकीमध्ये किती फॉर्म भरावे लागतात, निवडणुकीतला फॉर्म कसा भरावा लागतो. आता बाहेरच्या ठिकाणी मी काही प्राध्यापक टी पी मुंडे भरायला गेलेला नव्हता, त्यामुळे तिथं काय सांगणार आहे.
तेच म्हटलं.
आपण एकीकडे आंबेडकरांना पाठिंबा दिला आणि दुसरीकडे वंचितच्या एका उमेदवाराच्या विरोधात आपण अं, उमेदवारी अर्ज दाखल केले असं आपण नमूद केलं.
कुठल्या
एकीकडे आपण सांगितलं की अं, वंचित कुठं इच्छुक होते आणि आमच्याकडे इच्छुक होते, त्यांना वंचित प्रति झाल्यामुळे तुम्ही तिथं
नांदेड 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 नांदेड.
कुठलचे? नांदेड.
हा
नांदेडचे असे होतं, नांदेडचा जो काही भोसीकर आहे त्यांना पाठिंबा पहिल्यांदा आम्ही जाहीर केला. आमचे ते मराठवाड्याचे संघटक होते ओबीसीचे, म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा हे त्यांची उमेदवारी जाहीर केली. त्याच्यानंतर आठ दहा दिवसांनी त्यांनी जाऊन अगर आंबेडकर साहेबांनी त्यांना बोलून काय झालं असेल दोघात आम्हाला माहीत नाही, मग त्यांना उमेदवारी दिली, त्याची उमेदवारी जाहीर केली. मग डबल तर उमेदवार जाहीर होता येत नाही, म्हणून आम्ही जाहीर केली असताना आंबेडकर साहेबांनी त्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे होता, पण त्यांनी आमचा कॅन्डिडेट त्यांनी पळवला पळवला तरी आम्ही
आंबेडकरांना पाठिंबा तुम्ही आंबेडकरांना पाठिंबा दिला.
तरी आंबेडकर साहेबांना आम्ही पाठिंबा दिला. आम्ही फार मोठ्या मनाचे आहेत हो. आम्ही कशासाठी दिला आंबेडकर साहेबांना पाठिंबा? सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून दिलाय. दुसरे दुसरे नातू इथं आनंदराज अमरावतीमध्ये, त्यांनाही आम्ही पाठिंबा दिलाय.
ज्या ज्यांनी जात व्यवस्था निर्माण करून तुम्हाला शूद्र लेखलं, तर आज ओबीसी हा समाज त्या शूद्र लेखणाऱ्या विचारधारेच्या पक्षासोबत आहे, तर तो ओबीसी विचारधारेच्या आधारावर तुम्ही बाजूला काढणार आहात का? ज्यांनी तुम्हाला शूद्र लेखलं त्यांच्याच पाठीशी.
त्यांना बाजूला काढण्यासाठीच आम्ही हे सगळं चालू आहे आमचं. ओबीसी मधून जे काही ज्यांनी जातीवाद धर्मवाद करून त्या त्यावेळेस आम्हाला हे केलेलं आहे, म्हणून आता आम्ही एकजूट झालो. आम्ही कधी एवढे एकत्र झालो नसतो तेवढे आम्ही एकत्र झालो. तीनशे बहात्तर जात महाराष्ट्रातली कधी एकत्र झाली असती ते आज आम्ही झालो. आमच्यावर होऊ लागलेला अन्याय बघून आणि म्हणून आम्हाला कोण कुठला काही विषय नाही, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही चाललेलो आहोत.
भुजबळ साहेबांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही पार्टी स्थापन केलेली. भुजबळ साहेब बीडमध्ये तुमच्यासोबत आतून का होईना पण आहेत का?
हे पहा, प्रश्न नाही आतून आहेत का बाहेरून आहेत, आम्ही त्यांना म्हणणार नाही. त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काय करायचे ते करणार आहे. आम्ही त्यांना कशाला म्हणायचे? आम्ही म्हणणार बी नाही. आम्ही म्हणून त्यांना अडचणीत कशाबद्दल आणू आमच्या नेत्याला आम्ही?
त्यांचा पाठिंबा आहे का?
अहो ते मी बोललो ना सुरुवातीला, आशीर्वाद घेऊन आम्ही त्या हे सगळं पार्टी स्थापन केलेली आहे. हा.